M H Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
याबरोबरच खुलताबाद, गंगापूर हे असेल, असे ज्या ज्या ठिकाणी सिल्लोड असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं प्रस्थ आहे एक पालकमंत्री म्हणून, परंतु जनतेच्या मनामध्ये ग्रामीण भागामध्ये sandipan bhumre पोहोचले आहेत असं तुम्हाला वाटतं का?
हो, धनुष्यबाण ही निशाणी पहिल्यापासूनच अ, जनमनात मिसळलेली आहे, त्याच्यामुळं भुमरे पण sandipan bhumreच जे विजयी होतील.
लोक शिवसेनाचे दोन गट आहेत आणि तुमच्या मते लो जनता कोणावरती, कोणत्या शिवसेनेवरती जास्त प्रेम करते? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवरती की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर?
जे न्यायालयीन विजय मिळवलेला आहे ज्या शिवसेनेनं, बाळासाहेबांची खरी शिवसेना, यालाच लोक मतदान करतील.
निवडणुकीच्या वलयामध्ये लोकसभेच्या रणांगणामध्ये आपण बघतोय की sandipan bhumre, imtiaz jalil जे आताचे विद्यमान खासदार होते आणि आता माजी खासदार म्हणून chandrakant khaire tough fight होणार आहेत. अशातच मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, ओबीसीचा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि sandipan bhumre, chandrakant khaire आणि imtiyaz jalil तीन उमेदवार जे आहेत ते सगळे टफ आहेत. कोणाची फाईट जास्त चालेल त्या ठिकाणी आणि कोणाची हवा असेल, काय वाटतं तुम्हाला?
माझ्या मते तर टफ फाईट तुम्ही म्हणताय, पण वाटत नाही टफ फाईट राहील. sandipan bhumreचाच विजय निश्चित राहील.
कशावरून त्यांचा विजय होईल नेमकं?
नाही
sandipan bhumre हे तर पैठणचे आहेत आणि मग त्यांना इतर ठिकाणची मतं कशी मिळतील?
नाही, याचं कारण हे काय एक हिंदुत्ववादी एक लाट आहे आपल्या भारतामध्ये आणि आपल्याला समजा मागच्या वर्षी राम मंदिर झालं, एक राम मंदिर एक हिंदुत्वाचे अं, हिंदुत्वासाठी एक खूप महत्त्वाचा मुद्दा होता आणि राम मंदिर झालं, शिवाय मोदीजींचे हात आपल्याला बळकट करायचे आहे काही गोष्टीसाठी, त्याच्यासाठी गरजेचं आहे समजा sandipan bhumreंसाठी.
लोक तर म्हणतात की खरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच होती, त्यामुळं chandrakant khaire हे म्हणताय की माझी ही शेवटची निवडणूक आहे. भावनिक आव्हान त्यांनी जनतेला केलं आहे की ही निवडणूक माझी शेवटची असणार आहे, त्यामुळं chandrakant khaire यांच्या बाजूला जनतेचा कौल जाऊ शकतो असं वाटतं?
नाही, मला तरी नाही वाटत.
नरेंद्र मोदी चारशे पारची भाषा करतायत आणि पुन्हा एकदा ते महायुतीच्या माध्यमातून आपलं सरकार बनवू इच्छित आहे केंद्रामध्ये, तर sandipan bhumre यांचं असं काय काम आहे की ज्यांना लोक मदत करतील किंवा लोक त्यांना मतदान करतील?
एक तर हिंदुत्वाचा मुद्दा आहे आणि जे ग्रामीण भागामध्ये विहिरीचे कामं झाले, अं, जनावरांच्या गोठ्यांचे कामं झाले, इतर जे रोजगार हमीमधले कामं झाले, हे खूप उत्कृ-, उत्कृष्ट प्रतीनं त्यांनी, अं, अंमलात आणले ता जिल्ह्यामध्ये आणि तो एक फॅक्ट आहे.
वैजापूर आणि गंगापूर या दोन तालुक्यामध्ये साधारणतः किती लोकांनी लाभ घेतला असेल भुमरे यांच्या माध्यमातून?
हजारो लोकांनी.
chandrakant khaire यांनी काम नाही केलं असं मला वाटतं?
नाही, त्या टायमाला त्यांनी त्यांच्या हिशोबाने काय काम केले ते समजा आमच्या आधीची गोष्ट आहे, माहीत नाही, पण आता सध्याला जे काम चालू आहे हे खूप उत्कृष्ट चालू आहे.
imtiaz jalil पण रिंगणात होते, ते पण पाच वर्ष त्यांनी सुद्धा काम केलंय, पण गावाकडे ग्रामीण भागात ते आले नाही असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? जलील पुन्हा एकदा वन्स अगेन खासदार होऊ शकतात?
नाही, वाटत नाही आता, कारण ते आतापर्यंत आम्हाला कधी भेटलेच नाही.
नाही. अच्छा,
निवडणूक झाल्यानंतर आतापर्यंत भेटलेच नाही.
एकंदरीत भुमरेंबद्दलचं वातावरण जे आहे ते निगेटिव्ह असेल की पॉझिटिव्ह असेल?
नाही, पॉझिटिव्ह असेल.
आणि खैरेंचं पॉझिटिव्ह झालं तर?
वाटत तर नाही. <laughs>
जिकडं हवेचा वेग असतो तिकडं पब्लिक असते, म्हणूनच क्या बोलते पब्लिक. पब्लिकचं म्हणणं काय आहेत आणि आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, त्यात जाधव आणि यासोबतच असलेले imtiaz jalil हे सुद्धा रिंगणामध्ये आहेत. मी विषय करतो छत्रपती संभाजीनगर लोकसभेचा आणि आता आपल्यासोबत आणखी एक मतदाता आहेत आणि मतदात्यांचा कौल कोणाकडे आहेत, हवा सध्या कोणाची सुरू आहेत, हवा बदलायला वेळ लागत नसते, काय वाटतं तुम्हाला?
हे बरोबर आहे तुमचं, हवा बदलायला वेळ लागत नसते, पण आजच्या ज्या फॉर्म भरायचा जो विषय होता त्या आजच्या गर्दीवरनं बघता आजची हवा पूर्णपणे बदललेली आहे आणि पूर्ण हवा ही आमची महायुतीचे उमेदवार श्री sandipan bhumre साहेब यांच्या बाजूनं सगळी हवा आज तयार झालेली आहे.
काय वाटतं तुम्हाला, खैरे त्यांची हवा काढतील, जलील?
नाही काढू शकत, कारण भारतीय जनता पार्टीने येत्या दहा वर्षामध्ये जे कामं केलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत जो विषय आहे, येत्या तीन वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने बरंचसं क्लस्टर तयार केलेलं आहे आणि त्या क्लस्टरच्या हिशोबाने महायुतीचे उमेदवार संदीप भुमरे यांना निश्चितच या गोष्टीचा फायदा होणार आहे आणि कमीत कमी एक लाखाच्या लीडनं संदीपान पाटील भुमरे हे संभाजीनगरचे खासदार होतील असं आमचं मत आहे.
भाजपनं आपण बघितलं शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, याबरोबर बूथ समित्या, अनेक पदाधिकारी, सगळं सिस्टम तयार करून ठेवलं होतं आणि अशातच डॉक्टर भागवत कराड यांना उमेदवारी मिळणार असं सांगितलं होतं आणि जे अमित शहा जे आहेत त्यांची सुद्धा सभा इथे झाली होती, त्यांनी सांगितलं होतं की इथून कमळ तुम्ही मोदी साहेबांना भेट म्हणून दिल्लीला पाठवणार का, तर मग दिल्लीला कमळ जाणार की धनुष्यबाण जाणार? आता धनुष्यबाण तर जाहीर झालाय, परंतु हा धनुष्यबाण कमळाला कमळाची जागा घेणार का?
नाही, आता निश्चितच हा विषय वरिष्ठ पातळीवरचा होता, पण काही घडामोडीच्या मार्फत ठीक आहे, यावेळेस भारतीय जनता पार्टीला थोडं अपयश आलं, पण निश्चितच आमची महायुती आहे आणि या महायुतीमार्फत आम्ही या संभाजीनगरमधून धनुष्यबाणच दिल्लीला यावेळेस पाठवणार.
हां, महायुतीमध्ये जरी असले आपण म्हणतोय की एकमेकाचे भाऊ जरी असलो तर बांधावरून भांडणं हे असतातच आणि महाविकास आघाडीच्या विरोधात महायुती असल्यामुळं भाजपला तिकीट मिळालेलं नाही म्हणून भाजपचे लोक नाराज आहेत असं आम्हाला ऐकायला मिळतं.
नाही, भारतीय जनता पार्टीचे एकही कार्यकर्ता या वैजापूर तालुक्यात नाराज नाही आहे. त्यामुळे आजच्या फॉर्म भरण्याच्या याच्यावरूनच तुम्ही या ठिकाणी आज सर्व गर्दी बघितली असेल, त्यावरून निश्चितच नाराज व्हायचं काहीच कारण नाही.
संदीपान भुमरेच का, खैरे, imtiaz jalil, हर्षवर्धन जाधव हे सुद्धा रिंगणामध्ये आहेत, ते सुद्धा नशीब आजमावत आहेत.
chandrakant khaire साहेबांना आतापर्यंत वीस वर्ष होऊन गेलेले आहेत. स्वतः आमच्या वैयक्तिक गावात त्यांना वीस वर्ष झाले, आजपर्यंत त्यांचं आमच्या गावात दर्शन नाही किंवा आमच्या गावामध्ये आजपर्यंत कुठलाही त्यांचा विकास निधी मार्फत कोणतंही काम झालेलं नाही. त्यामुळे निश्चितच sandipan bhumre हेच योग्य उमेदवार आहे.
दोघात तिसरा असं पुन्हा व्हायची वेळ येऊ नये, म्हणजे imtiaz jalil पुन्हा मागच्या वेळेला बघितलं होतं आपण, ते निवडून आले होते, या वेळेला पुन्हा ते उमेदवारीमध्ये आहेत रिंगणामध्ये.
यावेळेस सर्व हिंदू मतदार जागा झालेला आहे, त्यामुळे निश्चितच मागची चूक होणार नाही आणि यावेळेस निश्चित एकशे एक टक्का sandipan bhumre हेच जिल्ह्याचे खासदार होते.
हर्षवर्धन जाधव, imtiaz jalil, chandrakant khaire, sandipan bhumre चार उमेदवार प्रमुख रंगणा रिंगणामध्ये असणार आहेत. असे आणखी भरपूर आहेत, परंतु मी चार म्हटलोय टॉपचे. तर टफ फाईट कुणामध्ये आणि कुणामध्ये चालेल असं तुम्हाला वाटतं?
यावेळेस निश्चितच खैरे आणि भुमरे यांच्यातच लढाई होईल, पण तरीसुद्धा भुमरे साहेब हे एक लाख मतांनी निवडून येतील.
एकेकाळी एकच बाण एकच धनुष्य घेऊन दोघं जणांनी एकाची दोरी एकाची बाण अशा पद्धतीने लढत केली होती आणि आज आता कधी काळी धनुष्यबाणावरती लढलेले chandrakant khaire जे आहेत त्यांना मशाल चिन्हावरती लढावं लागतंय. धनुष्यबाण संदीपान भुमरेकडे आहे, तर लोक मशालीला मतदान देतील की धनुष्यबाणाला?
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या शिवसेनेने जो पराक्रम करून ठेवला त्याची परतफेड आज ही जनता नक्कीच करेल.